Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत आहे. परतूर शहरामध्ये मिरवणूक निघालेली आहे आणि छत्रपती शिवाजी संरक्षण करत होते, देशाचं रक्षण करत होते आणि हे गड किल्ले काबीज करण्यासाठी त्या काळामध्ये काही असणारे त्या काळातले स्वतःला राजे म्हणून घेणारे या देशावर राज्य करण्यासाठी आपल्या गड किल्ल्यावर मुस्लिम असणाऱ्या आक्रमक बदमाश आणि गुंडांनी हल्ले केले होते. प्रत्येक किल्ला ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न केले होते. या देशातले किल्ले म्हणजे या देशाला ऊर्जा मिळणारे किल्ले आहेत आणि हे सर्व किल्ल्याचं जतन छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि म्हणून जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे ही पदवी त्यांना मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये दुष्काळ पडला त्यावेळी अन्नधान्याचे कोठार रिकामे केले. जे अफजल खान आहे, शाहिस्ते खान आहे, असे मोठमोठे हत्ती, घोडे, उंट सैन्य असणारे, दारुगोळा, बांगोळा मोठमोठे असणारे हे लोक त्या काळात आपल्या गडावर, आपल्या देशावर हल्ले करत होते. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाचं रक्षण केलं आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचे राजे ही पदवी मिळाली. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचं रक्षण केलं. सतीदानाची प्रथा होती. एखाद्या महिलेच्या नवऱ्याचा मृत्यू झाला तर महिला त्या काळामध्ये चितेमध्ये म्हणजे त्या शरीरामध्ये उडी टाकत होत्या आणि सती जाण्याची प्रथा छत्रपती शिवाजी महाराजांनी बंद केली. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांना साडेतीनशे वर्षापूर्वी भविष्य दिसलं की भविष्यात दुष्काळ पडेल आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात आवाहन केलं होतं, वृक्षाचं रोपण करा, वृक्षाचं जतन करा आणि म्हणून झाडं लावा. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी आवाहन केलं होतं. मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजे यांची जी काही थोर परंपरा आहे आपल्याला पुढे चालवायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही या देशामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आपण सर्वांनी भविष्यामध्ये काम करावं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणं म्हणजे धांगडधिंगा करणं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये कुणीही दारू पिऊन नाचता कामा नये. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊनच आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. विजय यादव आणि त्याची सगळी टीम या शहरातली अतिशय चांगल्या पद्धतीनं दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करते. शहरातले व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, राजकीय क्षेत्रातील लोक सारे या शिवजयंतीमध्ये सहभागी होतात. पोलीस खात्याच्या वतीनं आवाहन केलं होतं की दिवसा शिवजयंती साजरी करा. शहरातल्या कुठल्याही कुठल्याही वादात न जाता, गालबोट न लागता अतिशय शांततेनं आमचे सगळे नगरसेवक, सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे नेते शिवजयंती साजरी करतात. मी या कमिटीच्या सर्व पदाधिकारी पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण चांगली परंपरा चालू केलेली आहे. या शिवजयंतीमध्ये सहभागी झाला, आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.